जय जिजाऊ, जय शिवराय. मराठ्यांचं काळीज, संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज जरांगे दादा हे पुन्हा मुंबईच्या मैदानात उतरलेले आहेत. तर एकोणतीस ऑगस्टला महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. दोन वर्ष झालं ह्या सरकारनं मराठी समाजाची फसवणूक केली. दोन वर्ष त्यांनी आपल्याला मराठी समाजाला खोटी आश्वासनं देऊन एक चॉकलेट हातात देण्याचा प्रयत्न केलाय आणि आपण त्या लोकांवर आतापर्यंत विश्वास ठेवला. आणि दोन वर्षात सन्माननीय मनोज दादांनी आमरण उपोषण किती वेळा केलं आणि किती वेळा ह्या सरकारनं दखल घेतली? सरकारनं आपली दखलच घेतली नाही. म्हणून आता आता माघारी हटायचं नाही, कारण येणाऱ्या आपल्या पिढीला एक आरक्षण किती महत्वाचं आहे हे ज्याच्या ज्याच्या कुणबी नोंदी सापडले ते ना त्यांना विचारा की एक आरक्षण किती म्हणजे त्याला असं की त्याची किंमतच करता येत नाही. अरे आपलं नशीब आहे रे दादानो, असलं निस्वार्थी निस्वार्थी नेतृत्व मराठा समाजाला भेटलं. आपण खूप नशीबवाला आहे, खूप मोठं नशीबवाला आहे मराठी समाज, कारण अख्खं मंत्रिमंडळ ह्या मराठ्याच्या पट्ट्याजवळ बसून होतं, पण ह्या निस्वार्थी मराठ्याच्या वाघानं थोडी सुद्धा नियत डगमगू दिली नाही. हा, नाहीतर एखादा साधा असा पुढारी जर आपल्याला भेटला आणि खांद्यावर हात टाकला ना तर आपण उद्या दुसऱ्या दिवशी कुणाला नीट बोलतच नाही. अरे हा, या रक्तात इमानदारी लागते, रक्तात इमानदारी. या संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज दादांनी समाजासाठी एवढं केलंय की ही धरती जरी उलटा पालत केली ना तर असा माणूस भेटणार नाही. ह्याची जाणीव अख्ख्या मराठी समाजानं ठेवली पाहिजे. आणि आता ती वेळ आले की मनोज दादांना साथ द्यायची. कुणी सुद्धा म्हणायचं नाही मला ही काम आहे मला ती काम आहे. आपली लेकरं बाळ बायका पोरं घेऊन एकोणतीस ऑगस्टला मुंबईला निघायचंय. ह्या सरकारला दाखवून द्यायचं आहे की मराठा काय चीज आहे ती. आणि मुंबईला जाऊन मैदान जिंकूनच माघारी यायचं गुलाल उधळून. एक तर मरो नाहीतर लढो. अरे जर दादाच आपल्यासाठी जिवंत राहणार नसतील, वारंवार उपोषण करून ते रोज मरतायत, तर आपल्या जगण्याला काय अर्थ आहे? काय सुद्धा नाही. अरे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. म्हणून मित्रांनो, काळ कसोटीचा आहे पण वारसा संघर्षाचा आहे. आणि संघर्ष मराठ्यांच्या रक्तातच आहे. म्हणून मोठी उपस्थिती दाखवून द्यायची. आणि ही फडणवीसची पिलावळ आहे ना, ती म्हणते की मनोज दादांची आता हवा गेली, त्यांच्या आंदोलनात काय राम नाही. एवढं मुंबई जाम करून दाखवायचं ह्या डंगरेसनी की परत मराठ्याचं नाव जरी ऐकलं ना, ह्यांच्याशी थरथर कापली पाहिजे. आणि फडणवीस साहेबांना सुद्धा माझं इशारा आहे, फडणवीस साहेब तुम्ही जर आत्ता मराठ्यांना फसवून काहीतरी खोटं नाटे आश्वासनं दिली, आम्ही तर परत येणारच नाही. आम्हाला मारा, गोळ्या घाला, लाठी चार्ज करा, दगड मारा, जीव मारा, काय करायचं ते करा. तशी बी तुम्हाला सवयच आहे गोरगरिबाबरोबर अन्याय करायची, लाठी चार्ज करायचा, दगडफेक करायची, पोलिसांची फौज पाठायची पाठवायची, गोरगरिबांना मारायचं, खोटे गुन्हे दाखल करायचे. अरे तुम्ही सरकार आहे, आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, तुम्ही मुख्यमंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात, आम्ही तुम्हाला मतं दिली, तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही न्याय मागायचा कुणाकड? तुम्ही न्यायच देऊ शक अरे आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही कुणाच्या बापाचं मागत नाही, आम्ही कुणाच्या बापाचं मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. एकच आहे, कुणबी मराठा देऊन टाका आमचा वाटा. आता आम्ही मेलं तर सुद्धा माघारी घेणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या ताईची तुमच्या कळकळीची विनंती आहे की <coughs> अजिबात म्हणायचं की मला ही काम आहे, मला ती काम आहे, माझी लेकर आहे ती, माझी बायको आहे. तुम्ही विचार करा भावानो, आज दोन वर्ष झालं संघर्ष होता सन्माननीय मनोज जरांगे दादा यांनी घराकडे वळून तरी पाहिलंय का? ह्यांना नव्हते का मुलं बाळ? ह्यांना नव्हते का आई वडील? ह्यांनी कधी म्हणलंय का माझा संसार आहे? अरे ह्यांनी समाजासाठी प्राणपणाला लावलं. अरे निस्वार्थी नेतृत्व म्हणतात याला.
आणि ह्या जर नेतृत्वाला आपण आत्ता नाही साथ दिली तर आयुष्यात आपण आपल्याला कधी माफ नाही करू शकणार. अरे आपल्याला कुठं लोकांच्या छत्रंच्या उचलायचे आहेत, आपल्याला कुठं चाटोगिरी करायची आहे, आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी आपल्या संघर्षयोद्धा सन्माननीय मनोज जरांगे दादांना साथ द्यायचे
कधी ना माग हटला, अहो कधी ना
आणि येईल त्या पिढीला अभिमानानं छाती ठोकून सांगायचंय की आम्ही त्या आंदोलनात होतो, आम्ही सर्वांनी सर्वांनी एकत्र येऊन हे आरक्षण मिळवलंय. अरे केवढा मोठा अभिमान वाटेल तुम्हाला. एक मराठा लाख मराठा.